प्रभाग क्रमांक चौदामध्ये उमेदवारीसाठी माजी नगरसेवक हारून शेख यांनी काँग्रेस भवनमध्ये काँग्रेस पक्षाची उमेदवारीसाठी सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांना चर्चा करून मी काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी गेल्या दोन हजार सतरामध्ये उमेदवारी मागितली होती, मला उमेदवारी मिळाली नाही. यावेळी मला प्रभाग क्रमांक चौदामध्ये उमेदवारी मिळावी अशी चर्चा करून प्रभाग क्रमांक चौदामधील बहुसंख्य महिला व नागरिक काँग्रेस सेवादलचे कार्यकर्ते काँग्रेस भवनमध्ये फॉर्म भरत्यावेळी उपस्थित होते. अलीम सर यांनी प्रभागातील महिला पुरुष यांना प्रभागामध्ये काम कसे करावे असे मार्गदर्शन केले. फॉर्म सोलापूर शहर काँग्रेस सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे फॉर्म स्वीकारले. प्रभाग क्रमांक चौदामधील अलीम सर, फारुख शेख, युनुसभाई शेख, सफदर मोहम्मद साहब केरुल, आसिफ शेख, इब्राहिम कलबुर्गी, हसन तांबोळी, इक्बाल बागवान, शौकतभाई, अल्ताफ फुलारी, इब्राहिम रचभरे, ताहेर बागवान, शरीफ गुडमिटे, सलीम शेख, आबिद शेख, अफजल शेख, अफजान शेख, शौकत मनुरे, इनियात मनुये मनुरे, असलमभाई शेख, अखलाक यादगीर, साजिद अन्सारी, इमामसाब अन्सारी, अलीम सर आदी काँग्रेसचे कार्यकर्ते, नागरिक, बहुसंख्य महिला फॉर्म भरत्यावेळी उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख यांनी सर्वांचे आभार मानले.
इमेज है ऐसा देखो.
एक मिनिट हा.
आप लेडीज आओ इधर, इधर आओ.
थोड़ा. बस.
पूरा ना, हाँ, इधर उधर का पूरा पूरा फिरा इधर. इधर राउंड.
चलो.